श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर एक स्वामी सेवेकरी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी अकरा उपाय पाहणार आहोत, ते तुम्ही नक्की करावे. तर आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर पाहूयात काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम. तर आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नये. मीठ, झाडू, पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ नये, म्हणजेच पैसे घरातून बाहेर कधीच देऊ नये कोणालाही. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळाच्या नंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू कधीच डस्टबिनमध्ये टाकू नये आणि बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. तर पहिला, रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावेत. हे पाणी तयार करून मगच फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. दुसरा, घराचा मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि गुरुवार किंवा मंगळवार आणि शुक्रवार हे दोन दिवस किंवा गुरुवार फक्त आपल्याला उंबरठा हळदीलेपन करायचा आहे आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता तुमच्यावर आणि तुमच्या घरावर प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामधले तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीच्या तांदळाचे खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ दान करावेत.
कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेले खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. आणि महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हातांची आणि पायाची नखे ही नेहमी मंगळवारीच काढावीत. तर आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्रांची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्रांची स्थापना केली तर भगवान विष्णू आता आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांची आशीर्वाद आपल्यावर कायम राहील. तर आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मींचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मींचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोण कोणीही असो. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. ह्या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचा बीज मंत्रांचा जप देखील आपल्याला करायचा असतो. ते कोणते तर ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः हा लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे. तर अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्याला आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते.